दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
drbabasahebambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये मानाची भीम जयंती म्हणून ओळख असलेल्या जी.एम.मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं अखंड पृथ्वीतलावर भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ असणारा फिरता देखावा सादर करण्यात आला. भारताचं संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज आहे, जो 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारला गेला आणि 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाला. हे संविधान भारतातील एकमेव सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक म्हणून स्थापित करतं आणि नागरिकांच्या हक्काची आणि जबाबदाऱ्यांची व्याख्या भारतीय संविधान करतं. भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय संविधान जागृती करणारा देखावा यावेळी सादर करण्यात आला. या देखाव्याचं उद्घाटन कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते drbabasahebambedkar यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करत मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
विश्वरत्न डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात आपल्या सोलापूरच्या जयंती उत्सवाची एक छबी ओळख आहे. या मिरवणुकीत फक्त याच वर्षी नाही तर मागच्या 2 दशकाहून अधिक GM ग्रुपच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य अशी मिरवणूक त्या ठिकाणी संपन्न होत असते. या मिरवणुकीला बाळासाहेबांवर प्रेम म्हणून आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, सोलापूर जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी, त्याचबरोबर बाळासाहेबांवर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार व भीमसैनिकांना मी मानाचा जयभीम करतो. सोलापूरची जयंती उत्सव साजरी करत असताना GM ग्रुपने सातत्याने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक वर्षी देखाव्याच्या माध्यमातून बाबासाहेबांचा इतिहास तळागाळातील भीमसैनिकांपर्यंत.
पोहोचवण्याचं काम मिरवणुकीच्या वेळेस केलेलं आहे. 365 दिवस सामाजिक उपक्रम राबवणारी संस्था म्हणून जीएम संघटना संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित आहे. आजही संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यामुळं त्याचा देखावा देखील या ठिकाणी संस्थेच्या वतीने सादर केलेला आहे. मी बाळासाहेबांना आणि जीएम परिवाराला आज नाही तर मागच्या 20 वर्षापासून पाहतो. आज या ठिकाणी पूजेला आल्यानंतरनं
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, गुरुशांत धुत्तरगावकर, पोलीस उपआयुक्त बोराडे, जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, जीएम संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, राजू शेट्टी, बाळासाहेब गायकवाड, विजय चंचुरे, शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, राजू माने, दत्ता शिंदे, संजय पोळ यांच्यासह जीएम संस्थेचे शेकडो पदाधिकारी, भीमसैनिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.